shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. navratra उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. असे म्हटले जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. उद्या सहा ऑक्टोबर आहे, वार रविवार आणि या दिवशी चौथी माळ असणार आहे. या दिवशी कुष्मांडा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. माता कुष्मांडा सती मातेचा रूप आहे. ती नवदुर्गेपैकी चौथी दुर्गा आहे. ही देवी धन संपत्तीचा आशीर्वाद देते, पण त्याचबरोबर मनुष्याला ज्याची सर्वात जास्त गरज असते अशा एका गोष्टीचे दान ती आपल्याला देते. या दिवशीचा रंग असणार आहे नारंगी, म्हणून आपल्याला नारंगी रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा किंवा गुलगुलेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता जी आहे तर ती वाढत असते. माता कुष्मांडाला लाल रंग हा खूप आवडतो, म्हणून तिला पूजेमध्ये लाल जास्वंद, लाल गुलाब इत्यादी लाल रंगाची फुले अर्पण करता येतात. यामुळे देवी ही प्रसन्न होते. तसेच या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार चौथ्या माळीला आपल्याला एका नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडचणी, संकट दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उद्या करायचा आहे. उद्या रविवारी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, त्या कामासाठी आपण आपले अगदी शंभर टक्के देत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला त्या कामात यश मिळत नाही, आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही, तसेच जीवनातील अडचणी ह्या दूर होत नाही. तर या अडचणी दूर होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या कष्टाला यश मिळून तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर आपल्याला नवीन माळ अर्पण करायची आहेत. तसेच उद्या विनायक चतुर्थी सुद्धा आहे. शारदीय नवरात्रीमध्ये ही विनायक चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. या चतुर्थीच्या दिवशी रवियोग जो आहे तर तो तयार होत असून त्यामध्ये श्री गणेशाची देखील पूजा केली जाणार आहे. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला देवीच्या पूजेसोबतच गणपती बाप्पांची सुद्धा पूजा ही करायची आहे. तसेच बाप्पांना दुर्वा आणि लाल जास्वंदाची फुले हे देखील तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा नारळाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय आणि सेवा करतो तेव्हा आपल्याला त्या उपायांचं आणि त्या सेवेचं शीघ्रफळ प्राप्त होत असतं. उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवं असं नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. नारळाला साक्षात देवीचं प्रतीक मानलं जातं. यानंतरनं या नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. नारळाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर ना गणपती बाप्पांचं एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असेल, दुःख असेल ते दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर तो नारळ तिथून उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा नारळ तिजोरीमध्ये ठेवल्यानंतरनं उद्याच्याच दिवशी रात्रीच्या वेळी तुम्हाला तो नारळ त्या तिजोरीमधून काढायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचा आहे. मग आता हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्येच करावा लागेल, जेणेकरून तुम्ही हा नारळ रात्रीच्या वेळी तिजोरीमध्ये काढून गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करू शकता. आता हा नारळ जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करणार आहेत त्यावेळी तुम्हाला तुमची इच्छा ही गणपती बाप्पांना नक्की सांगायची आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा तुम्हाला बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या रविवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच पुढचा उपाय हा तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असेल आणि तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी थोडासा गूळ घ्यायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला या दोन वस्तू नदीमध्ये तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, नदीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हा उपाय केल्याने तुम्हाला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश मिळते आणि सर्व आर्थिक समस्या ह्या देखील दूर होतात. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अर्पण करा. यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या ही दूर होते असे म्हटले जाते आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.